नमस्कार आजी, आपलं नाव सांगा.
नमस्कार. शकुंतला आसाराम सदरूप, राहणार पाथर्डी मढी.
देवनाथ महाराजांना भेटला होतात का?
हा, त्र्याहत्तर साली माझं दुखत होतं, लय आजारी होते. मग त्यावेळेस ते पाथर्डीला आले होते, होम हवन केलं आणि मग मला भस्म वगैरे ते पाणी तीर्थ दिलं, मला बरं वाटलं. आणि मला मढीवर राहा म्हणले. मग पारायण करून घेतलं माझ्याकडनं नवनाथांचं. मग तिथं झाड लोट करायची, सेवा करायची तिथं त्यांची मढीला. बाबा पण सेवा करीत होते, स्वयंपाक करायचा चुलीवर, भाकरी करायच्या आणि नदीवर आंघोळीला जावं लागत होतं. त्यावेळेस पाण्याची सोय नव्हती मढीला, लाईट नव्हती. आमच्या देवेंद्रनाथ गुरूंनी लाईट घेतली, पाणी घेतलं गौतमीचं आणि दिनदुबळ्यांची सेवा केली, आंधळ्या पांगळ्यांची त्यांनी गडावर बाबांनी. आणि आम्हाला एकच मंत्र दिला की पुढं असं दिनदुबळ्यांची सेवा करा, आपल्या मठाहून कोणी उपाशी जाता कामा नये कधी बी, असं सांगितलं. मढीला बी खूप त्यांनी सेवा केली कानिफनाथांची. आणि मला मग त्यांनी खूप बघितलं.
तू
मला मुंबईला पुण्याला दाखवलं होतं, पण गुणच नव्हता आला. पण बाबांनी मला जीवदान दिलं, सगळं माझं बघितलं आतापर्यंत. हे आपले सगळे गुरुबंधू भगिनी बघत आहेत. जय आदेश.
तुम्ही भरपूर कविता पण केल्यात ना महाराजांवर?
हा, महाराजांच्या कविता केल्या.
एखाद्या बोलून दाखवता?
पूज्य देवेंद्र बाबा पूज्य देव. ही ही कविता आहे ना, महाराजांना ज्यावेळेस समाधीला चालवलं होतं ना निवडुंग्यापासून ट्रकच्या पाठीमागं होतो आम्ही, त्यावेळेस ते रडताना मला आठवली आपोआपच.
हां, हो हो, सांगा सांगा, आम्हाला ऐकायचं आहे.
पूज्य देवेंद्र बाबा पूज्य देवेंद्र बाबा, मढीगडाची शोभा का शिव झाले शिव झाले या भूमीवरती, शिव झाले शिव झाले या भूमीवरती. नाही राहिला मनावर ताबा, नाही राहिला ओ मनावर ताबा, सोडून गेले गुरुदेवेंद्र बाबा, सोडून गेले ओ गुरुदेवेंद्र बाबा. फूल झाडे सगळीच चुकली, फूल झाडे सगळीच चुकली या मढीगडावरती, शिव झाले शिव झाले या भूमीवरती, शिव झाले शिव झाले या भूमीवरती.
कोणीकडे गेले माझे गुरुदेवेंद्र, कोणीकडे गेले माझे गुरुदेवेंद्र, काय गाव गातीला या दैवान हो, काय गाव गातीला या दैवान. अन गुरे वासरे सगळेच रडती या मयूर टेकडीवरती. शिव झाले शिव झाले या भूमेवरती. पूज्य देवेंद्र बाबा आणि या मढीगडाची शोभा का, शिव झाले शिव झाले या भूमेवरती. आंधळे पांगळे सुखात होते, त्यांना दुःख माहीत नव्हते. आंधळे पांगळे सुखात होते, त्यांना दुःख माहीत नव्हते. ते रडती धाई धाई या मयूर टेकडीवरती. अन शिव झाले शिव झाले या भूमेवरती. पूज्य देवेंद्र बाबा पूज्य देवेंद्र बाबा मढीगडाची शोभा का, शिव झाले शिव झाले या भूमेवरती. आर्किटेक्ट इंजिनियर सोबत होते माझे गुरुदेवेंद्र. आर्किटेक्ट इंजिनियर सोबत होते माझे गुरुदेवेंद्र. सेवा केली कानिफनाथांची भरपूर आणि भव्य सुधारणा केली त्यांनी, भव्य सुधारणा केली त्यांनी या मढीगडावरती. शिव झाले शिव झाले या भूमेवरती. शिव झाले शिव झाले या भूमेवरती. देवेंद्र बाबा जणू कानिफनाथ मूर्ती, देवेंद्र बाबा जणू कानिफनाथ मूर्ती, करून गेले ये जगामध्ये कीर्ती, करून गेले ये जगामध्ये कीर्ती. दिसेल का कधी भेटेल का कधी माझ्या श्री गुरूंची मूर्ती. दिसेल का कधी भेटेल का कधी माझ्या श्री गुरूंची मूर्ती. शिव झाले शिव झाले या भूमेवरती. शिव झाले शिव झाले या भूमेवरती. सद्गुरु देवेंद्रनाथ महाराज की जय. स्वामी राघवेंद्रनाथ महाराज की जय. सद्गुरु navnath महाराज की जय. कानिफनाथ महाराज की जय. जय आदेश gurudev आदेश. सद्गुरु देवेंद्रनाथ महाराज जी को आदेश. महेंद्रनाथ महाराज जी को आदेश. आदेश.